नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी बसते नाश्त्याला. भाकरी आहे आणि घेवडा सुखटे आईने केलेले आहे सकाळ सकाळ. मस्त.
कालची घेवडा का?
हा, काल मी साफ करून ठेवला होता ना घेवडा तो. आणि ही आईची भाकरी, मोठीच्या मोठी.
एवढी मोठी भाकरी.
एक भाकरी खाल्लं की काम. आईने मस्त घेवडा सुकट बनवलाय, म्हणजे आईने भाकरी बनवले, पप्पानी हे बनवले घेवडा सुकट. तर ते खाते आता. आणि आता मी रेडी होऊन चाललेली आहे पनवेलला.
कशाला चाललीस पनवेलला? काय काम आहे?
ते थोड्या वेळात समजेलच. ठसका गेला. ते थोड्या वेळात तुम्हाला समजेलच मी का चाललोय ते. आता पटकन नाश्ता करते. आमचे शेट रेडीच आहेत आणि मी सुद्धा रेडी आहे. पटकन नाश्ता करून आम्ही निघतो.
Bye bye.
Bye bye. प्रीतची shopping इकडे आलेली आहे. केवढा खुश बघ. ऑर्डर केले आणि लवकरच आलेले आहेत. 2 काल आले होते आणि आता 3 आलेत. ह्याच्यामध्ये कोणाकोणाचे आहेत? तुझे आहेत की माझे आहेत?
हे माझे आहेत, तुझे आता आहेत का बघूया. नशीब तुझं आहे का आज?
बघूया बघूया. या 3 ऑर्डर तर केलेले आहेत मी.
तुझं नशीब आज फुलणार.
ओ my God,
फुलणार का? फुललं फुललं.
माझं आहे. अच्छा, ही दीदीची shopping आहे, ती माझी नाही आहे.
अशी दीदीची आहे का?
हा, दीदीनी पण ऑर्डर केलेले आहेत ना, मग ते आहेत.
हो हो, दीदीचं shopping आलेलं आहे.
हे दीदीची shopping आलेली आहे. तुझेच आहेत सगळे कपडे, मी बोलले ना. आणि हे दीदीचे कपडे आहेत. दीदीने पण कपडे ऑर्डर केलेले होते, तर ते तिचे आले. माझेच आले ना यार, चिटिंग आहे.
तू बोलतेस ना माझे लवकर येणार नाही, लवकर येणार नाही.
नाही नाही, गप बस गप बस, काय नाही.
आमचे लवकर आले.
तो पण आहे का अजून? आहे का?
<laughs> माझेच आले.
का तुझेच आहेत. चल ठीक आहे. काय काय आहे ते मी नंतर दाखवेन तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हो.
तर मंडळी, आता आम्ही चाललो पनवेलला. थोडं काम आहे आमचं आणि म्हणजे बँकेचं थोडं काम आहे, त्यामुळे इकडे आलेलो आहोत पनवेलला. का आज प्रीतची सुट्टी आहे म्हणून विचार केला की आज ते बँकेचं काम करूया आपण. आणि थोडीफार shopping सुद्धा करायची आहे मला Zudio. खूप दिवस झाले, म्हणजे वर्ष झालं असेल आपण Zudio ला गेलो नाही, है ना?
हा, वर्ष मागचे व्हिडिओ आपण टाकले होते.
हा, मागच्या वेळेला गेलेलो Zudio ला. मध्ये प्रीत तिथे खड्डा आहे.
हो.
तर आता आम्हाला Zudio ला सुद्धा जायचं आहे, थोडीफार shopping करायची आहे. आणि आता आमची प्लॅनिंग चालू आहे सध्या कुठे फिरायला जायचं बघूया. काय रे, सावकाश. हायवे मध्ये पण आता एवढे खड्डे झालेत ना, नेहमी येतो म्हणून सगळे माहिती आहेत कुठे खड्डा आहे काय आहे, नाही तर आलो की डायरेक्ट सुसाट एकदम.
हा, माहिती आहे. सुसाट.
तर आता चाललोय, पाऊस खूप आहे पडतोय.
खूप आहे पाऊस, तुम्ही पण काळजी घ्या, आम्ही काळजी तो
ढगाळ वातावरण आहे पूर्ण. तर आता चाललोय तिकडेच.
4-5 दिवस खूप पाऊस पडलाय आणि त्याच्यामुळे मुंबई तुंबई झालेली आहे.
<laughs>
पुण्यामध्ये पण काही शिल्लक नाही राहिले, सगळं पाणी भरलेलं आहे.
हा.
आता बातम्या बघतोच आपण, आपल्याकडे देखील पाऊस आहे. तर काम असेल तरच बाहेर पडायला पाहिजे. आता काम आहे म्हणून निघायला लागलं मला.
हा,
सुट्टी आहे ना आज,
सुट्टी आहे ब्रिजची आज, तर बोलू जाऊया, ते काम करूया आणि थोडी shopping पण करायची आहे, कारण की आता थोड्या दिवसांनी येणार आहे माझा बर्थडे. <laughs> त्यामुळे आमची थोडीफार प्लॅनिंग चालू आहे.
बर्थडे, बर्थडे की बर्थडे,
जन्मदिवस आहे माझा, आता येणार आहे पुढल्या महिन्यात, म्हणजे 4-5 दिवसांनी.
बर्थडे, बर्थडे.
तर त्याची आमची प्लॅनिंग चालू आहे, काय करायचं आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच आमची काय प्लॅनिंग चालू आहे ते. तर मग त्यासाठी सुद्धा आम्हाला इकडे यायचं होतं पनवेलला, तर आज सुट्टी आहे तर पटकन जाऊन येऊया. आणि पाऊस मेन म्हणजे खूप आहे, तर बघूया काय काय करतोय आता पनवेलमध्ये येऊन. मेन म्हणजे आम्हाला पहिले बँकेचं काम करायचंय, ते झाल्यानंतर बाकीची Zudio मध्ये आणि अजून डीमार्टला गेलो तर जाऊ. का पनवेलमध्ये आलोय आणि डीमार्टला गेलो नाही असं होऊ शकत नाही. प्रीतचं तर आहेच, नुसते फेरी मारून तरी येऊया. फेरी मारायला जातो आणि खूप काय वस्तू घेऊन येतो, हे आमचं नेहमीच आहे. पनवेलला फेरी झाली की आम्ही डीमार्टला जातोच जातो.
तेलाच्या पिशव्या स्वस्त मिळतात ना, गोडे तेल, गोडे तेल,
<laughs> तेल घ्यायला स्पेशल तू पनवेलला आलायस.
तेल घ्यायला जातो पण तेलापेक्षा जास्त खर्च होतो.
तर असं बघूया, Zudio नंतर डीमार्टचा पण प्लॅन आहे आमचा, मी तुम्हाला सांगेनच. तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, आज आम्ही काय काय Zudio मधून वगैरे shopping करतोय तो. आलो Zudio, त्यांची पार्किंग बाईकवाल्यांसाठीच आहे का? कुठे लावायची कार?
तिथंच लावायला लागलो.
चला आलो आपण Zudio ला shopping करायला. कसा वाटते ड्रेस हा वॅकेशनसाठी? <laughs> मस्त आहे, पण 900 रुपये त्याची प्राइस आहे, पण चांगले आहेत कपडे. इथे पण आहेत. ट्रायल रूम मध्ये आली आहे. हा टॉप ट्राय केलाय आणि जीन्स तर मस्त आहे, कम्फर्टेबल आहे एकदम. 1000 रुपयाला आहे आणि टॉप पण छान आहे, मस्त वाटते. ह्या बॅगीवाल्या जीन्स माझ्याकडे नाही आहेत, पण ही ट्राय करते, पण मस्त वाटते. मला अशावाल्या आवडतात. मस्त मस्त कलेक्शन आलंय. कशी वाटते मी मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. छान वाटते ही मला. थोडासा ग्रीन कलर आहे पॅन्टीचा, मी घरी दाखवेन तुम्हाला जर घेतली तर, पण छान आहे. हा एक ट्राय केलाय मी आउटफिट. मला अशा लूज लूज वाल्या पॅन्ट आवडतात, मस्त वाटतं, जरा कम्फर्टेबल असतात.
आणि हा दुसरा ड्रेस आहे, बॉडीकॉन ड्रेस बोलतात त्याला. मस्त वाटतंय पण. हा एक ट्राय करतोय, त्याच्यामध्ये पोट दिसतोय माझा जरा. याला बॉडीकॉन ड्रेस म्हणतात, मस्त आहे पण ह्याची प्राइस 1000 रुपये आहे. मस्त आहे. बघूया, अजून प्रीतचं अप्रुव्हल बाकी आहे, तो काय बोलतोय या ड्रेस बद्दल. चांगला वाटतंय पण पोट दिसतोय. <laughs> कसं वाटतंय तुम्हाला? मी असं कधी ड्रेस घातला नाही बॉडी कॉन मला, त्याच्यातून पूर्ण शेप दिसतो बॉडीचा. बघूया, मला असं वाटतं प्रीत नाहीच बोलेल. मला पण थोडा एवढा काय कम्फर्टेबल नाही वाटत आहे, बघायला छान वाटते असं. ठीक आहे. त्याच्यानंतर हा आहे तिसरा ड्रेस. वाटतंय तर चांगला, पण मी असं कधी घातला नाही. छान वाटतंय, फिटिंगला परफेक्ट बसलाय. कलर आवडला मेन म्हणजे मला याचा. नवरा बॅग घेऊन फिरतोय. <laughs> काय रे, आता वरती चाललोय, प्रीतचं सेक्शन बघायचं आहे.
लिफ्ट लिफ्ट पहिला माझ्यावर
शूटिंग तर करून देत नाही, बघूया जसं जमेल तसं मी दाखवते तुम्हाला. चलो आगे. अरे आपण ह्याच्या शिड्यांवरून पण गेलो असतो. माझी shopping बऱ्यापैकी झाले. प्रीत गेले आता, प्रीतची बारी आहे, पण त्याला एक सुद्धा पसंत पडत नाही. जमते एखाद काय घेतला तर घेईल तो. मी घेतले बऱ्यापैकी, पण बघू फायनल काय करते. क्वालिटी तर मस्त आहेत, कपडे छान छान आलेले आहेत. पण आम्ही ऑनलाईन पण shopping केलेली आहे, त्यामुळे आता एक दोनच काय आवडलं तर घेतोय. तर प्रीत गेलाय ट्रायल रूममध्ये. माझी पिशवी भरलेली आहे, आता बिलिंगला जाऊ थोड्या वेळातच. काय फायनल घ्यायचा? डालो एक काहीतरी घेतला नवऱ्यानी. आणि आता आलो आपण डीमार्टला.
पार्किंग फुल.
नाही ना, ते काढायला असतात ना फुल. ओ my God.
कुठे लावायची?
आता आलो डीमार्टमध्ये, प्रीतला पॅन्ट घ्यायचे आहेत ऑफिससाठी, तर बघतोय असं रेग्युलर घालण्यासाठी पण छान आहेत. आधी पण आम्ही इथूनच घेतलेली ब्लू कलरची आहे ना प्रीत, क्वालिटी चांगली आहे.
बऱ्यापैकी चांगली नाही,
हां, चांगली आहे, तेच वापरण्यावर आहे. तर बघतोय काय पसंत पडतोय.
कपडा पातळ आहे ना.
डीमार्ट पूर्ण रिकामा आहे.
दाखव.
नेहमी आल्यावर मी पहिले पर्स चेक करते. मस्त आहे पण
कितीला आहे?
आहे 400 रुपयाला आहे, पण मस्त आहे, मोठी आहे ना.
बाकी याच्यातली कुठली नाही आवडली?
ही मला जास्त त्याच्यामध्ये जास्त सामान राहील ना अशी हवी.
200.
ही गोष्ट मला खूप जास्त आवडली, हळदी कुंकवासाठी आहे वाटतं, पण मस्त वाटते, काहीतरी वेगळं मला बघायला भेटलं डीमार्टमध्ये. 120 रुपये त्याची प्राइस आहे, पण छान आहे. एवढं झालं डीमार्टचं सामान. तर चला आता घरी जातोय. प्रीत गेल्या गाडी आणायला आणि पाऊस आहे खूप बाहेर, बारीक बारीक पडतोय. shopping झाली बऱ्यापैकी आमची आणि आता आमची shopping झालेली आहे. डीमार्टवरून निघालेले, थांब रे, डीमार्टवरून आम्ही निघालेलो आहोत. अवतार बघू शकताय, सकाळी निघालेलो, आता वाजले 5:30 झालेले. आता घरी निघतोय आणि आता आम्ही नेहमी डीमार्टवरून ही मदर डेअरीची लस्सी घेतो. तर दोघांनी पण मँगोवाली लस्सी आहे, तर ती थोडी पितो आणि मग जातो आता घरी.
मँगो
जरा एनर्जेटिक वाटतं आणि ही लस्सी खूप छान आहे, आम्हाला आवडते. तर प्रीची shopping झालेली आहे,
झालेली आहे.
पाठीमागं सगळं भरलंय, डीमार्टचं सामान घेतलं.
आलो होतो कडधान्य न्यायला 500 रुपयाचे, पण एक्स्ट्रा 2000 रुपयाचा खर्च केलाय.
<laughs> येस, तर आता मला पण खोलून दे.
Cheers cheers.
Cheers.
ठीक आहे तुला.
ठीक आहे, तर आता मी पोचतो, आता घरी जातो. आणि काही नाही, काय बोलू मी. पाऊस आहे, सोबतच वडापाव खाण्याचा बेत होता आमचा, पण ट्रॅफिक पण आहे,
दिवाळीची नवरात्रीची खरेदी करून घ्या, गर्दी वाढली आहे मार्केटमध्ये.
खूप जास्त गर्दी आहे, ट्रॅफिक पण आहे, म्हणून विचार केला वडापाव राहू दे, आपण घरीच खाऊ वडापाव, लस्सी पिऊया आणि घरी जाऊया. तर आता जातो आम्ही घरी. आणि आता आलो घरी आम्ही, फ्रेश वगैरे झालो, जेवलो वगैरे, आणि आता आम्ही खातोय आईस्क्रीम. मस्त बाहेर जोरदार पाऊस पडतोय आणि आता आम्ही थंडगार आईस्क्रीम खातोय. काकांनी आईस्क्रीम आणलेली आहे, तर आईस्क्रीम खातोय. दमल्यासारखं झालं मेन म्हणजे, खूप धावलो, खूप shopping पण मस्त केली. मी नंतर दाखवेन तुम्हाला shopping काय काय केलेली आहे ते. आता प्रीत सगळ्यांना आईस्क्रीम सर्व करतोय. तर आईस्क्रीमचा आज फ्लेवर जो आहे तो व्हॅनिला आहे. तर या आईस्क्रीम खायला.